स्मार्ट मीटरला जोरदार विरोध, अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार. आज येथील गावभाग परिसरातील अवधूत आखाडा सारवानबोळ येथील नागरिकांचे घरातील त्या लोकांना पूर्वकल्पना न देता काही लोक कामावर गेले असताना एम एस सी बीच्या ठेकेदारांच्या कामगारांनी जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याच्या कामाला लोकांनी संघटितपणे विरोध केला. या अधिकाऱ्याने एकेरी उल्लेख केल्यामुळे भागातील नागरिक त्या अधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेले. मात्र कंपनीच्या कामगारांनी वेळेत सावधानगिरी बाळगल्याने पुढील अनर्थ टळला. तसेच लाल बावटा संघटनेच्या भरमा कांबळे, धनाजी जाधव, नूर बेळकुडे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना मीटर लोकांना न विचारता का बदलता याचा जाब विचारला व काढलेली सर्व जुनी मीटर ताबडतोब बदलायला भाग पाडलं. काही लोकांची मीटर काल बदलली आहेत, त्यांची मीटर पुन्हा बसवल्याचे संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं. एकूणच लोकांचा प्रचंड विरोध स्मार्ट मीटर बदलण्यासाठी दिसून आला. यावेळी भागातील नागरिक विनायक जाधव, बाळासो कोले, अरुण घाटगे, शंकर कलबुर्गे, प्रकाश नलावडे, रामचंद्र सौंदत्ते, अजित कांबळे व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.